हरिओम सातारकर. सालाबाराप्रमाणे यावर्षीही आपण निघालेलो आहोत तुळजापूरला कोजागिरी पौर्णिमेनिमित्त. आपली गाडी आत्ता आपण आहोत अ, वर्धनगड घाटापाशी. मॅडमला फोन आलेला, त्याच्यामुळे मॅडम बोलतात. तर अ, प्रवासात काय काय गंमत होते ते तुम्हाला सगळं मी शेअर करणार आहे. बघूया पुढे काय काय होते ते. आमचा पहिलवान बघा कसं आहे. भेटू. छान अशी गाडी पार्किंग करून मोहोळच्या अ, पंढरपूरच्या अलीकडे आम्ही थांबलेलो आहोत जेवण करायसाठी. मस्तपैकी आळूची वडी, गवारीची भाजी, फ्लॉवरची भाजी, चपाती, सॅलेड आणि
फ्लावरची भाजी विथ सॅलड विथ बायको.
कान फोडलेला पैलवान.
मला तीच करावी म्हटलं.
हम्म.
हम्म.
मीठ कमी आहे ग.
खा ग. मीठ कमी.
मित्रांनो, लग्न करू नका, बिगर मिठाची भाजी खायला लागते.
सर्व काय व्यवस्थित आहे, तोंडाला चव नाही.
आमची चवच गेली, पंधरा वर्ष झाली चवच गेली आमची.
खाऊ नका, काहीच खाऊ नका, मी खाते एकटी. जेवूच नका तुम्ही.
आमच्या घरातला बकासूर.
ए हट.
मित्रांनो, ही दिसतीये का? हिने माझ्याबरोबर प्रँक केलाय. मी व्हिडिओ कॉल बनवायला विसरलो, पण आता कमीत कमी एक किलोमीटरला चालवत आली. हा, ये. काय काय काय?
थोडीशी चेष्टा केली.
सॉरी बोल.
बरोबर.
आता एखादा आहे, आता एखादा अजून चाल चाल चाल.
काय पाहिजे?
लिफ्ट द्या जरा आम्हाला.
लिफ्ट इथपर्यंत एक किलोमीटरवरच जाणार आहे मी.
तुळजापूरपर्यंत प्लीज लिफ्ट द्या. सॉरी.
चाल की अजून जरा, चाल की अजून जरा.
सॉरी सॉरी, ओपन करा.
मी मोबाईल व्हिडिओ एडिट करत होतो आणि एवढ्यात तू चान्स मारला.
हम्म. थोडा वेळ असे थोडा वेळ मिस्टर इंडिया झाले होते, गायब झाले होते.
हो, अजून जरा, अजून जरा चाल. नाही, ठीक आहे, थोडा वेळ चाल अजून.
नाही, नाही. बस झालं, लेट होत.
चाल की, चाल की जरा, चाल की अजून जरा.
मस्करी नको, बस झालं. गाडी अभि नीट उघडा, समोर गाडी बघा.
कुठं गाडी?
गाडी संपली, मस्करी संपली, सॉरी.
नीट हात हात जोडायचे, हात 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 जोडायचे, हात जोडायचे, हात जोडायचे.
सॉरी. कानाला. सॉरी.
गजब बेइज्जती है।
उघडा.
कान पकड.
पकडलाच कान पण उघड.
बाय. ठीक आहे. तुला दरवाजा पण उघडा येत नाही. हा.
तुम्ही पण केली बरोबर, फिट्ट फाट झाले बरोबर, कळलं ना? मी मस्करी केली, तुम्ही पण मस्करी केली.
झाले.
विषय कठा.
सॉरी, सॉरी बोल.
सॉरी बोलले आता, तुम्ही पण सॉरी बोला. मला एवढं चालवलंय.
चल रे, हट.
मग एक किलोमीटर चालले मी, एक ते दीड किलोमीटर.
सॉरी, हट.
चला आता उशीर होते, बस झालं.
सॉरी बोल.
कसं वाटलं तुम्हाला?
सगळ्या प्रेक्षकांना सॉरी बोल.
सॉरी सॉरी.
बोल.
आता तुम्ही पण बोला सॉरी.
गाडीमधली चेष्टा मस्करी उरकून आम्ही निघालो पुढच्या दिशेला. तोपर्यंत आमचे मॅडम झोपले होते. पोचलो आम्ही सोलापुरात. तुळजापूरचा मार्ग तर बंद केलेला, म्हणून आम्ही ब्रिजवरून इटकळ मार्गे आम्ही तुळजापुरात गेलो. तोपर्यंत म्हणली बाबा आपल्याला एक सेल्फी घ्यायची, मॅडम बोलल्या. मग सेल्फी घेतली. मंदिरापाशी पोचलो मस्तपैकी. ते विद्युत रोषणाई बघून, फुलांची सजावट बघून इतकं फार प्रसन्न वाटत होतं, काय सांगू तुम्हाला.
आई संकटातून तार तुझे उघडून
पोचायला सात वाजलेले, त्याच्यामुळे आम्ही लवकर लवकर रूमवर गेलो, बॅगा ठेवल्या, मस्तपैकी फ्रेश झालो आणि निघालो जेवायला. जेवून आम्ही झोपून गेलो. रात्री तीन वाजता उठून आंघोळ वगैरे करून मस्तपैकी मॅडमने आमच्या साडी वेअर केली होती ग्रीन कलरची. मी मस्तपैकी येल्लो कलरचा एक शर्ट घातला होता. आम्ही दोघं पण गेलो, लाईनीत उभं राहिलो, अभिषेक करायचा होता. चार पाच वाजता लाईनीत थांबलो, सात वाजेपर्यंत नंबर आला. आमच्याबरोबर हे एक कपल होते, आजी आजोबा, ते चालत सोलापूरवरून तुळजापूरमध्ये आले होते. इतके खुश होते, पंचवीस वर्ष ते करतायत. सात वाजेपर्यंत आमचा नंबर आला. वरून पण एक सेल्फी घेतली. मॅडमला आमच्या हौस आहे, सेल्फी घ्या सेल्फी घ्या. सेल्फी घेतली आणि गेलो दर्शनाला. दर्शन तर इतकं छान झालं. गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन घेतलं, छान असं मन भरून देवीला बघितलं, डोळ्यात साठवून घेतलं. तिथून पुढे जरासे फोटोशूट केले आणि परत रूमवर गेलो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आई संकटातून तार, तुझे उघडून ये दार. आई गोंधळाला येण्या.